अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. येणारी महाराजां श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन 10 एप्रिल, आज 18 तारीख आहे. तर 10 एप्रिल पर्यंत कोणती सेवा करू शकता? 21 दिवस, 22 दिवस, 23 दिवस राहिलेले आहे. ह्या सगळ्या दिवसामध्ये आपण महाराजांची कोणती सेवा करू शकतो त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. महाराजांचा प्रकट दिन म्हणजे आपल्यासाठी सर्वस्व आहे. महाराज आपले चालक मालक सर्वस्व आहे. तर प्रकट दिनापर्यंत कोणती सेवा करायची? आपण तर रोज रात्री नामस्मरण घेतोय 11 माळी, पण ज्यांना खूप जणांना शक्य नाहीये, तुम्ही नंतर ते लाईव्ह बघू शकता. तुम्ही 10 एप्रिल पर्यंत कोणती सेवा करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. 10 एप्रिल पर्यंत सगळ्यात पहिले तुम्ही नामस्मरण वाढवा, नामस्मरण करा. काही काही जण, खूप जण लिहिता, तुम्ही लिहा, श्री स्वामी समर्थ लिहिलं तरी चालेल किंवा नामस्मरण करा. जेवढं नामस्मरण करणार तेवढं आपल्या सोबत असतं. आणि केलेल्या जपाचा हिशोब ठेवायचा. स्वामी चरित्र वाचू शकता. स्वामी चरित्र म्हणजे काय? गुरुचरित्र आणि स्वामी चरित्र वेगवेगळं आहे. स्वामी चरित्र म्हणजे हे महाराज जेव्हा अक्कलकोटमध्ये होते 22 वर्ष, तर महाराजांनी ज्या लीला केल्या अक्कलकोटमध्ये त्या सगळ्या लीलांचे अनुभव म्हणजे स्वामी चरित्र. त्या स्वामी चरित्रामध्ये बाळप्पा महाराज असेल, चोळप्पा महाराज असेल, सुंदराबाई असेल, यांचं सगळ्यांचं चरित्र आहे. ते स्वामी चरित्र तुम्ही रोज वाचू शकता. रोज 3-3 अध्याय वाचा किंवा रोज पूर्ण स्वामी चरित्र 21 अध्याय स्वामी चरित्र पूर्ण वाचू शकता. 10 एप्रिल पर्यंत रोज स्वामी चरित्र तुम्ही वाचू शकता. स्वामी चरित्र कसं वाचायचं? एक पाठ ठेवा, पाटावर स्वामी चरित्र ठेवा, पीस ठेवा, त्याच्यावर स्वामी चरित्र ठेवा. आपलं आसन जपमाळ आपली पाहिजे. आणि स्वामी चरित्र वाचायला 1-1.5 तास लागत असतो. शांततेत वाचायचं, 1-1.5 तासामध्ये स्वामी चरित्र पूर्ण होतं. सकाळच्या वेळेस स्वामी चरित्र वाचा, दुपारच्या वेळेस वाचा किंवा संध्याकाळच्या वेळेस पण स्वामी चरित्र तुम्ही वाचू शकता. 1.5 तासामध्ये स्वामी चरित्र पूर्ण होतं. तुम्ही रोज नैवेद्य असेल तर रोज नैवेद्य दाखवू शकता. साखरेचं दाखवू शकता. महाराजांना तुम्ही नामस्मरण, स्वामी चरित्र हे पण करू शकता. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण पण करू शकता. रोज एक अध्याय गुरुचरित्राचा वाचायचं, त्याला कोणतंही बंधन नाही, त्याला कोणतेही नियम नाही. 7 दिवसाचं गुरुचरित्र पण करू शकता. महाराजांचे तुम्ही प्रकट दिनापर्यंत तुम्ही तुमच्या मनामध्ये जर आणलं तर प्रकट दिनापर्यंत तुम्ही स्वामी चरित्र आहे त्याचे अध्याय असेल, स्वामी चरित्र पारायण असेल, ते तुम्ही करू शकता.
रोज आपल्या घरी सकाळी किंवा रात्री तुम्ही 2 टाइम आरती करू शकता घरामध्ये, कारण की महाराज चराचरामध्ये आहेत. खूप जण म्हणतात दादा आम्हाला आरतीला जायला नाही जमत, मग तुम्ही घरी आरती करू शकता. महाराज प्रत्येक ठिकाणी आहेत, असं नाही महाराज अक्कलकोटमध्ये, महाराजांना बंदिस्त करू शकत नाही. चोळप्पा महाराज होते, त्यांना कोणी महाराजांना बडोद्याला घेऊन जायसाठी त्यांनी सांगितले की एवढे एवढे पैसे घ्या, महाराजांना बडोद्याला घेऊन चला. तर मोठी पालखी आणली, राजे रजवाडे आले, पालखीमध्ये महाराजांना बसवलं. त्यांनी सांगितलं महाराजांना तुम्ही बडोद्याला चला, मला खूप धन संपत्ती भेटेल. महाराज हसले, त्यांनी नेलं मध्ये रस्त्यामध्ये नेलं, महाराज वापस आले. पण महाराज बडोद्याला गेले नाही. त्यांनी सप्ताह ब्राह्मण बसवले, गुरुक्षेत्र पारायण करायला बसले, महाराज गेले नाही. मला सांगायचा उद्देश एवढाच आहे की महाराज नरहरी आहे. दिखाऊपणाची भक्ती करू नका. आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरू नये लोकात, मिरू नका तुम्ही. आम्ही स्वामी भक्त आहे, आम्ही महाराजांचं करतो. अहो तुमच्यासारखे आजार करणारे, मी मीपणा दूर करा. महाराज नरहरी आहे. महाराजांच्या इच्छेशिवाय महाराज कुठेही जात नाही. महाराजांनी चोळप्पाला सांगितलं की अक्कलकोटमध्ये आमचा प्राण आहे, अक्कलकोटमध्ये आम्हाला राहायचंय, मग तुम्ही कशाला आम्हाला बडोद्यामध्ये पाठवताय काही पैशासाठी? महाराज गेले नाही, महाराज नरहरी. तसंच तुम्ही जेव्हा सेवा करताना दिखाऊपणा करू नका, दिखाऊपणा करू नका. तुम्ही काही सेवा करत असणार, दुसऱ्याला पण सेवा करण्याला चान्स द्यायला पाहिजे, नाही तर स्वतः स्वतःच आपण आपलंच सेवा करतो, आपण आपलंच दादागिरी करतो, आपण आपलंच नाही मीच सेवा करणार, मीच नैवेद्य दाखवणार, मीच सगळं करणार. तसं नाही, जो मी मी करतो तो व्यक्ती संपला. नवीन व्यक्तीला नैवेद्य दाखवायला सांगा, नवीन व्यक्तीला नैवेद्य कसा करायचा सांगा, नवीन व्यक्तीला महाराजांच्या जवळ पाठवा, नवीन व्यक्तीला महाराज समजून सांगा, नवीन व्यक्तीला महाराजांपासून महाराजांच्या मनामध्ये जी भीती आहे ती दूर करायची. आपण जर महाराजांच्या फोटोकडे बघितलं आपण आता बघा काय महाराजांकडे अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक सर्वस्व आहे महाराज. हा दत्त महाराज काय आहे त्यांच्याकडं? एक लंगोटी, एक लंगोटी महाराजांकडं. आणि महाराजांकडं खूप जण मागण्यासाठी येत असतात. बडोद्याचे राजे असेल, हे राजे भरपूर जण आले, त्यांनी हत्ती घोडे सगळे घेऊन आले. महाराज काय म्हटले, तुझ्या संपत्तीचा गर्व कशाला करतो, तुझा एवढा माज कशाला करतो?
महाराज परखड बोलायचे. आपण काही दिवसानंतर, आता एक दोन दिवसानंतर आपण बखर चालू करणार आहोत. बखरीतल्या रोज गोष्टी आहे त्या दुसरं जे आपलं जे YouTube channel आहे त्याच्यावर आपण रोज एक बखरीच्या गोष्टी घेणार आहोत सेपरेट, म्हणजे त्याच्यात तुम्हाला फक्त बखरच भेटेल, महाराजांच्या गोष्टीच भेटेल. महाराज नरहरी आहेत, महाराजांना पहिले समजून घ्या. महाराजांना बंदिस्त करू शकत नाही आणि महाराजांना असं नाही हेच चालत नाही ना तेच चालत नाही. कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? महाराजांचा फोटो गोटी असलेला नको, कोणी सांगितलं? तर ह्या मनातल्या ज्या संशय असेल, मनामध्ये जे द्वंद्व असेल ते दूर करा. महाराजांना भाकरी असेल, चटणी असेल ते पण पुरे आहे, खूप आहे. महाराजांना असं नाही की तुम्हाला महाराजांना पंचखाद्यच पाहिजे, महाराजांना पुरणपोळीच पाहिजे, महाराजांना हेच पाहिजे तेच पाहिजे. या भंपकपणा दूर करा. महाराजांना तुम्ही जर मनापासून नैवेद्य दाखवला ते पण महाराज ग्रहण करता. म्हणून मीपणा करणं दूर करायचं, दुसऱ्यांना सेवे करण्यासाठी चान्स द्या. आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही कुठे जाताय, तुम्हाला लोक त्रास देताय, तर तिथं जाणं बंद करा. माझं स्पष्ट मत आहे, मी तर तसंच केलेलंय. त्रास होतोय आपल्याला, लोक त्रास देताय, जाणं बंद करून टाकायचं. महाराज चराचरात आहे, महाराजांची सेवा बंद नाही करायची, हा, त्या ठिकाणी जाणं बंद करायचं. मी तर तसं फॉलो करतो. महाराज चराचर आहे, महाराजांचं कार्य बंद नाही करायचं आपल्याला. मला कसं मी सांगितलं, मला खूप धमक्या आला, मला लोक म्हणायचे व्हिडिओ बंद करा, हे बंद करा, ते बंद करा. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. माझा बाप म्हणजे महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज, हे दोन बाप. त्याच्या व्यतिरिक्त आपलं कोण आई वडील ते तर आहेच, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. कारण की लोकांच्या मनामधली जी भीती आहे, महाराजांच्या मनाबद्दल लोकांच्या मनात खूप भीती घालून ठेवली. महाराजांना असंच पाहिजे, महाराजांना तसंच पाहिजे, असं कोणी सांगितलं? अहो, जे लोक मी बघत होतो ते असे रस्त्यावर पडायचे, दारू पिऊन पडायचे, ते आज लोक लोकांना सांगू लागले असं करा आणि तसं करा. म्हणून आपण आपली पायरी ओळखायला पाहिजे. आपण कोण आहोत, आपण काय आहोत, आपण काय करतोय, ह्या गोष्टी सगळ्या बघायला पाहिजे. आणि महाराजांचं पूर्ण लक्ष असतं, महाराजांचं पूर्ण लक्ष असतं. महाराजांना चार भिंतीत अडकू नका. खूप जण महाराजांना चार भिंतीत अडकून ठेवताय, तसं करू नका. महाराज चराचरात आहे. तर प्रकट दिनापर्यंत तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करावं. प्रकट दिनापर्यंत तुम्ही रोज नामस्मरण करा, स्वामी चरित्र वाचू शकता, गुरुचरित्र वाचू शकता आणि महाराजांच्या चरणाजवळ राहायचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. बाकी दुसरं आपल्याला काहीच करायचं नाही. रोज घरी तुम्ही आरती करा, रोज नैवेद्य दाखवा, वरण भात भाजी पोळी, तुमच्या घरामध्ये जे करत असेल ते करा, काही प्रॉब्लेम नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.